मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. या दिवशी महिलांना थेट पंधराशे नव्हे तर तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर हे कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, कोणत्या तारखेला या ठिकाणी जमा होणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर त्यांनी सांगितले की येणाऱ्या रक्षाबंधनच्या निमित्ताने या ठिकाणी पंधराशे रुपयाचा जो काही लाभ आहे हा या ठिकाणी महिलांना मिळणार आहे. याबाबत त्यांनी अपडेट देखील दिलेला आहे. तर हा ऑगस्ट महिन्यामध्ये एकोणावीस तारखेला हे पैसे बँक खात्यामध्ये मिळू शकतात असे अपडेट आहे. यावरती कोणतंही अधिकृत अपडेट सध्या आलेलं नाही. मित्रांनो आता जाणून घेऊया तुमच्या आधार कार्डशी कोणते बँक खाते लिंक आहे हे कसं चेक करायचं, हे अगदी तुमच्या मोबाईलवरती तुम्ही चेक करू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण सविस्तर प्रक्रिया यामध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो तुमच्या आधारला कोणतं बँक खातं लिंक आहे हे तुम्हाला कसं चेक करायचं आहे, तर त्यासाठी गुगलचं ब्राउझर ओपन करा आणि त्यानंतर त्या ठिकाणी सर्च करा आधार मॅपिंग. त्यानंतर अधिकृत संकेतस्थळ येणार आहे यू आय डी आयचं, तर या ठिकाणी पाहू शकता पहिलीच वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी ओपन करून घ्यायची. मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. रिक्वेस्ट डेस्कटॉप साईट तुम्ही केली नसेल तर डेस्कटॉप साईट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मोठी स्क्रीन दिसेल, अशा पद्धतीचं दिसेल. या ठिकाणी लॉग इनचा पर्याय दिसतोय, यावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे आधार नंबर आणि जो काही खाली कॅप्चा दिलेला आहे ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण आधार नंबर आणि या कॅप्चा टाकून घेऊया. मित्रांनो यामध्ये एक महत्त्वाची अट आहे ती म्हणजेच की तुमचा जो काही आधार नंबर आहे त्याला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, कारण त्यावरती ओ टी पी हा जाणार आहे. मित्रांनो या ठिकाणी ओ टी पी आलेला आहे, आपण ओ टी पी टाकलेला आहे. त्यानंतर आता लॉग इन या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो आपल्या या ठिकाणी आता लॉग इन झालेलं आहे. तुम्ही तुमचं बँक खातं म्हणजेच आधार कार्डशी कोणतं बँक खातं लिंक आहे हे आपण या ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. राईट साईडला तुम्ही तुमचा फोटो देखील पाहू शकता. त्यावरती या ठिकाणी पाहू शकता download down documents update date, download Aadhaar, order Aadhaar P U C, address update. या ठिकाणी त्याचबरोबर बँक सीडिंग स्टेटस हा पर्याय आहे. यावरती तुम्हाला चेक करायचं की तुमचं बँक खातं म्हणजे आधारशी कोणतं बँक खातं लिंक आहे, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन आधार मॅपिंग या ठिकाणी डन. तर या ठिकाणी काय करायचं आहे तुम्ही पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडियाचं हे आपलं शेवटचं आधार नंबरला लिंक कोणतं बँक खातं आहे हे या ठिकाणी दिसतं आहे. Bank name State Bank of India, bank seeding status activate आहे, लास्ट अपडेट डेट हे या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी हे चेक करू शकता की तुमचे पैसे जे आहेत हे कोणत्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तुमचं जे काही स्टेट बँक ऑफ इंडियाचं बँक खातं आहे त्यामध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहे. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. अशाच कामाच्या अपडेटसाठी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.